मंडळी, तुमचं वय काहीही असो, तुमच्या फिटनेसचा स्तर काहीही असो, जर तुम्हाला चालण्याचे फायदे मिळवायचे असतील तर त्यासाठी तुम्ही रोज चालायला सुरुवात केली पाहिजे. चालणे ही एक सोपी, स्वस्त आणि सुरक्षित शारीरिक क्रिया आहे जी अनेक गंभीर आजारांपासून आपला बचाव करू शकते. नित्यनियमाने चालण्याने शरीराचे, मनाचे आणि मेंदूचे आरोग्य सुधारते. त्यामुळे दररोज किमान दहा मिनिटे तरी चालणे हे अत्यंत आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये आपण चालण्याचे असे तेरा फायदे पाहणार आहोत जे तुमच्या एकूण आरोग्यावर दीर्घकालीन सकारात्मक परिणाम करू शकतात. नंबर एक, मनस्थिती सुधारते. चालल्यामुळे आपल्या मेंदूतील न्यूरोकेमिकल्स याच्यामध्ये बदल होतो, जो नैराश्य, चिंता, चिडचिड यासारख्या भावना कमी करण्यास मदत करतो. केवळ दहा मिनिटे हिरवळीमध्ये चालले तरी मन प्रसन्न होते. सूर्यप्रकाश आणि निसर्ग यांचा लाभ मिळाल्यामुळे चालणे हे मानसिक आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरते. नंबर दोन, कॅलरीज बर्न होतात आणि वजन नियंत्रणात राहते. नियमित चालल्यामुळे शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होते, विशेषतः पोटाभोवती साठलेली चरबी. हिवाळ्यामध्ये किंवा व्यायामासाठी वेळ नसताना चालणे हा एक उत्तम पर्याय आहे. अंतर, वेग, चढ उतार यांच्या आधारे कॅलरीज जास्त प्रमाणात बर्न होऊ शकतात. जर तुम्ही दिवसाला दहा हजार पावले चालण्याचा प्रयत्न केला तर तुमचे चयापचय सुधारेल. नंबर तीन आहे, हृदयाचे आरोग्य सुधारते. तर चालल्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. दर एक हजार पावलांमागे सिस्टोलिक रक्तदाबामध्ये पॉईंट पंचेचाळीस पॉईंटची घट होते. तर दहा हजार पावले चालल्यास दोन पॉईंट पंचवीस पॉईंट्सपर्यंत रक्तदाब कमी होऊ शकतो. यामुळे हृदयविकाराचा धोका हा लक्षणीयरित्या कमी होतो. नंबर चार आहे, दीर्घकालीन आजारांचा धोका कमी होतो. दररोज आठ हजार दोनशे पावले चालणाऱ्यांमध्ये मधुमेह, उच्च रक्तदाब, लठ्ठपणा, झोपेची समस्या, मानसिक आजारांचा धोका कमी असल्याचे वैज्ञानिक अभ्यासांनी सिद्ध केलेले आहे. जेवणानंतर दोन मिनिटे चालल्यास रक्तातील साखरेची पातळी ही नियंत्रित ठेवता येते. नंबर पाच आहे, तणाव कमी होतो. चालल्यामुळे शरीरातील कॉर्टिसॉल हे तणावाशी संबंधित हार्मोन आहे, याचे प्रमाण कमी होते. केवळ दहा मिनिटांची चाल ही देखील चिंता, मानसिक थकवा, चिडचिड आणि बेचैनी कमी करण्यास मदत करते. निसर्गरम्य वातावरणात चालल्यास हा परिणाम अधिक प्रभावी होतो. नंबर सहा आहे, झोप सुधारते. नियमित चालण्यामुळे मेलाटोनिन या झोपेच्या हार्मोनचे कार्य सुधारते. चालल्याने शरीर थकते आणि झोपेची गुणवत्ताही चांगली होते. झोपेचे विकार असणाऱ्या लोकांसाठी चालणे हे एक नैसर्गिक उपाय ठरू शकतो. नंबर सात आहे, मेंदूचे कार्य सुधारते. चालल्यामुळे मेंदूला अधिक रक्तपुरवठा होतो, ज्यामुळे लक्ष केंद्रित करणं, निर्णय घेणे तसेच यामुळे स्मरणशक्तीसुद्धा सुधारते. वयस्क लोकांमध्ये मेंदूचं आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी चालणे हा एक प्रभावी असा व्यायाम आहे.
नंबर आठ, सांधेदुखी आणि सूज कमी होते. दररोज फक्त दहा मिनिटे चालल्यास सांधेदुखीपासून आराम मिळतो. चालणे हे सांध्याभोवतीचे स्नायू बळकट करते, रक्तप्रवाह वाढवतो आणि हालचालीची क्षमतासुद्धा वाढते. नंबर नऊ आहे वेरिकोज वेन्स याचा धोका कमी होतो. आता वेरिकोज वेन्स म्हणजे यामध्ये रक्तवाहिन्या फुगतात, जे विशेषतः पायांमध्ये दिसून येते. चालल्यामुळे पायातील रक्तप्रवाह सुधारतो. यामुळे रक्त हे हृदयाकडे योग्य रीतीने परत जाते. विशेषतः वृद्ध वयामध्ये वेरिकोज वेन्सपासून संरक्षण मिळते. पायामध्ये सूज येणं, अस्वस्थपणा यासारख्या लक्षणांपासून सुद्धा आराम मिळतो. नंबर दहा आहे पचनक्रिया सुधारते. चालणे हे पोटातील स्नायूंची हालचाल वाढवते, ज्यामुळे पचनक्रिया गतिमान होते. सकाळी चालल्यास बद्धकोष्ठता यासारख्या त्रासांपासून आराम मिळतो. नंबर अकरा आहे रोगप्रतिकारशक्ती वाढते. मध्यम प्रमाणात चालल्यास यामुळे आपल्या शरीरातील पांढऱ्या पेशींची कार्यक्षमता वाढते. यामुळे संसर्ग होण्याचा धोका कमी होतो. नियमित चालणारे लोक हे सर्दी, ताप अशा आजारांमध्ये लवकर बरे होतात. नंबर बारा आहे हाडे बळकट होतात. चालण्यामुळे पाय आणि कमरेचा खालील भाग, मणक्याचे हाड हे सुद्धा बळकट होतात. विशेषतः महिलांमध्ये ऑस्टिओपोरोसिस याचा धोका कमी करण्यासाठी चालणे हे उपयुक्त आहे. नंबर तेरा, सर्जनशीलता वाढते. चालण्याने विचारशक्ती तीव्र होते. अनेक संशोधनामध्ये असं दिसून आलेलं आहे की चालण्याच्या वेळी माणसाची सर्जनशीलताही वाढते, कल्पकतेला चालना मिळते आणि नव्या कल्पना यामध्ये सुचतात. तर मंडळी, चालणे हे एक अत्यंत प्रभावी, सुरक्षित आणि सुलभ व्यायामाचा माध्यम आहे. दररोज फक्त दहा मिनिटे चालल्यास शरीर आणि मन या दोन्हीच्या आरोग्यामध्ये आश्चर्यकारक सुधारणा होते. चालण्याची सवय लावा, तीच तुमचं आरोग्य वाचवेल आणि त्यामुळे उद्यापासून नाही तर आजपासूनच चालण्यास सुरुवात करा. तुम्हाला जर व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.